तयार का मुलांनो? कोणता खेळ खेळायचा आहे आपल्याला? हां, खेळाचे नियम लक्षात ठेवा. एका वेळी दोन्ही पायांनी उडी मारायची, एक बाहेर एक आत असं नाही. हात पण सोडायचा नाही, हात टेकवायचे नाहीत. हां हां, लक्षात ठेवा, एका वेळी सगळ्यांची उडी आली पाहिजे. जराही हालचाल दिसली तो बाद. हं? Okay, ready, start. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. Very good. <laughs> हां, जे बाद झाले त्यांनी मागे व्हा, मागे सरका गोलावरून. हां, एका ठिकाणी उभे राहा, एका ठिकाणी. रेडी, चला पुढचे, चला राहिलेले खेळाडू, खेळ कंटिन्यू करायचा आहे. मळ्यात तळ्यात, तळ्यात. चला मयूर बाद. हां, रेडी, पुढचे खेळाडू. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात. हां, तळ्यात. हां, निघा बाकीचे. हां, चला पुढचे खेळाडू, पुढचे खेळाडू तयार राहा. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात. हर्षद नीट उडी मार. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात. चला आता किती खेळाडू उरलेत? पाच. हर्षद, एका वेळी दोन्ही पायांनी उडी मारायची.
मॅडम सहा जण आहे.
हां, ठीक आहे. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. हां, जे जे वाकले त्यांनी ते बाद. जे वाकले उडी मारण्यासाठी बाद. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. हर्षद आऊट. हर्षद हो बाजूला. हं, आता तीन. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात.
हा, आरोही, आरोहीने खेळ जिंकलेला आहे. तिच्यासाठी hip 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 hip. Very good.